नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काय बोलणार आहे ते यूट्यूब जास्त लोकांना रेकमेंड करणार नाही आणि जेवढ्याने हा व्हिडिओ बघणार आहे खरोखर ह्यामध्ये क्रिएटर्स असाल कोणी तर स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की तुमच्या फायद्यासाठी व्हिडिओ आहे, माझ्या फायद्यासाठी नाही. कारण की हा व्हिडिओ माझ्यासाठी नुकसानदायक ठरणार आहे. तरीसुद्धा मला तुमचा सर्वांचा, तुमच्यापेक्षा जास्त तुमच्या कुटुंबाचा मला विचार आहे, कारण की मी आज ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत तुम्ही येऊ नये म्हणून माझ्या चॅनलवर मी असे motivational video बनवत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी जे काय सांगणार आहे तुम्हाला पटलं तर तुम्ही ॲक्सेप्ट करा. आणि माझ्या अशा एका व्हिडिओनं भरपूर लोकांचं लाईफ चेंज होतात झालेत आणि खरोखर तुम्ही जर प्रयत्न केला तर नक्की चेंज होऊ शकते. तर आजकाल सोशल मीडियामध्ये काय होत आहे की भरमसाठ पैसा आहे, तुम्ही 1-2 वर्षामध्ये एवढं गाडी बंगला पाहिजे ते घेऊ शकता, असं तसं तुम्ही चॅनल मॉनिटाईज करून घ्या, चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी एवढं पैसे द्या, तेवढं पैसे द्या, तुम्हाला एवढं व्ह्यूज देतो, तेवढं व्ह्यूज देतो, असं भरमसाठ लोकं तुम्हाला फसवण्याच्या नादात बसलात. त्यांचं घर चालते, तुम्हाला फसवून त्यांचं घर चालते, त्यांना पैसा मिळतोय, त्यांचं बाकीचं आयुष्य आराम जगतात ते. खरं तुम्हाला माहीत आहे काय, करोडो लोकांमध्ये एकटा कुठं तर व्हायरल होतोय आणि एकटाच कुठं तर त्याचं सुखी जीवन ह्या सोशल मीडियाच्या जीवनामध्ये जगू शकतो. बाकीचं तुमचं टायमिंग, वेळ वगैरे सगळं वाया घालून काही काही फायदा होत नाही. तर माझं तुम्हाला सांगतो मित्रांनो, ऐकून घ्या माझं काय सांगतोय म्हणतोय मित्रांनो. तर हे बघा, पैशाला किती महत्त्व द्यायला पाहिजे हे माणसाला कळायला पाहिजे आणि ते मला कळलं नाही म्हणून मी तुमच्यासमोर आज व्हिडिओमध्ये दिसतोय, नाहीतर मी तुमच्यासमोर आज व्हिडिओ बनवला नसता. एवढं खुश असतो मी जीवनामध्ये की पैशाला किंमत किती द्यायचं मला कळालं असतं टायमात तर. हां, आणि तुम्हाला मी हे सांगायला लागलो आहे म्हटल्यावर मला वरनं परमात्माचा आदेश झालेला आहे म्हणून व्हिडिओ बनवत असणार मित्रांनो, असं मला वाटते. खरोखर तुम्ही हे व्हिडिओ बघून नक्की सुधरा आणि सोशल मीडियामध्ये तीच माणसं चालू शकतात ज्यांच्या अंगात काहीतरी नवीन कला आहे आणि हे आत्ताचं जे सोशल मीडियामध्ये स्कोप चालू आहे त्या स्कोपमध्ये तुमच्याकडं स्किल असेल तर तुम्ही चालू शकता. एवढं कॉम्पिटिशन आहे, करोडो लोक सोशल मीडियावर आहेत. माझ्या चॅनलवर इंस्टाग्रामवर फक्त 10,000 फॉलोअर्स होती, त्या 10,000 फॉलोअर्समध्ये 1,000 क्रिएटर्स आहेत. तर तुम्ही विचार करू शकता, माझ्यासारख्या छोट्या क्रिएटरच्या फॉलोअर्समध्ये 10,000मध्ये फक्त 1,000 क्रिएटर्स आहेत आणि ते क्रिएटर्स 1000, 2,000, 3,000, 5,000, 10,000, 1 लाख, मिलियनच्या पुढची पण सगळे आहेत माझ्या चॅनलमध्ये फॉलोअर्स केले, मला फॉलो केलेली. तर मित्रांनो तुम्ही समजून घेऊ शकता, 10,000मध्ये 1,000 क्रिएटर्स आहेत आणि त्यामध्ये मिलियन किंवा लाखाच्या पुढचे फक्त मोजून 10 ते 12 असतील. 10,000मध्ये 10 ते 12 असतील, मग तुम्ही करोडोमध्ये कितव्या नंबरमध्ये आहात तुम्ही विचार करा. जर तुमच्याकडे खरोखर स्किल असेल तर तुम्ही टाईम द्या. खरं टाईम देताना कामधंदा सोडून टाईम अजिबात देऊ नका. आधी काम करायचं, मग तुम्ही राहिलेल्या वेळेत यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक जे कुठलं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तिकडं सगळीकडं काम करा. खरं कामधंदा सोडून हे काम करू नका. माझं अजून मी सुरुवातच केलं नाही बघा. हे बघा, मी 5 स्टार MIDCमध्ये होतो मित्रांनो कामाला. चांगलं पगार होतं मला मी ज्या वेळेला गावाकडं आलो त्यावेळेला. आणि त्याच्या अगोदर मी फक्त दिवसाला 30 रुपये हजेरीनं कामाला लागलेलो मित्रांनो. आणि 1-2 महिन्यानंतर मला महिन्याला 1800 रुपये पगार झाला आणि 6 महिन्यानंतर मला महिन्याला 2500 पगार झाला आणि 1 वर्षानंतर मला महिन्याला 3000 रुपये पगार झाला. तसं करत करत मित्रांनो 12 वर्ष काम केल्यानंतर मला फायनल पगार होता 22,000 आणि मी 22,000वर रिटायरमेंट घेत होतो. रिटायरमेंट घेताना माझं काम बघून, माझं स्किल बघून मला 40,000चं जॉब ऑफर केली. तेच काम खरं पेमेंट जास्त म्हणजे मला होतं त्याच्यापेक्षा डब्बल 2 पटीनं पगार द्यायला तयार झाली होती. खरं मला माहीत नव्हतं पैशाला किंमत किती द्यायला पाहिजे. माझे आईवडील सांगितले, माझी दाजी सांगितले, माझी बहीण सांगितली, माझा भाऊ माझ्यापेक्षा छोटा असून सांगितला, मामा तर माझे हातपाया पडल्यासारखे केले. खरं मी कोणाचंच ऐकलं नाही मित्रांनो. आणि आज मी त्या वेळेला आता कमीत कमी 7 वर्षाच्या पाठीमागं मला 40,000 पगार होता. तेवढं कमवण्यासाठी 5 वर्ष झालं. मी 5 वर्षातसुद्धा 40,000 अजून या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून कमवायला नाही. आणि आज माझ्याकडं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर 1 लाख फॉलोअर्स आहेत. सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स मिळून 1 लाखच्या वर आहेत. आणि मला वाटते 30 ते 35 करोड व्ह्यूज आहेत माझ्या चॅनलवर. इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबमध्ये धरून नाही, फक्त यूट्यूबमध्ये. इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब धरलं तर 50 करोडच्या वरती माझ्या चॅनलवर व्ह्यूज आहेत. 50 करोड महाराष्ट्रातील लोकांनी मला पाहिलं आहे. मित्रांनो, हे तुम्हाला सोशल मीडियावर लोकांनी जे तुम्हाला मोठमोठी गोष्टी सांगून, मोठमोठ्या गाड्या दाखवून, मोठमोठे बंगले दाखवून फसवायचं काम करायला लागल्यात, त्यांना बळी पडू नका. तुमचं जीवन अमूल्य आहे आणि माणसाला मानव जन्म हा एकदाच भेटतो. त्यामुळं आईवडिलांची सेवा करत तुमचं जीवन व्यवस्थित जगण्यासाठी, हा तुम्ही तुमच्याकडे स्किल असेल तर 100% करा आणि तुमचं जीवन व्यवस्थित जगण्यासाठी सोशल मीडियाला बळी पडू नका. एवढंच सांगण्यासाठी व्हिडिओ बनवले. व्हिडिओ आवडला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या असल्या motivational व्हिडिओवर मला सबस्क्राईब फॉलो नाही केला तरी चालेल. खरं एक 10 जणांचं जीवन बदललं तर मला ते पुण्य भेटेल आणि त्यात मी भरपूर समाधानी होऊ शकतो आणि आनंदी राहू शकतो. माझं जीवन सरळ सरळ म्हणजे जे माझ्या जीवनात अनुभवायचं आहे, मला जे करायचं आहे, ह्या व्हिडिओद्वारे ते होत असल्यामुळं मला भरपूर आनंद होतो आहे. तेवढं सांगून आजचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.